मुरगूड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अत्यंत चुरशीने 88.42% मतदान नोंदवण्यात आले. मतदान सुरू झाल्यानंतर अत्यंत धीम्या गतीने सुरू असलेले मतदानाने 11 वाजल्यानंतर जोर पकडला. दुपारी 1:30 पर्यंत तब्बल 52% मतदान नोंदवण्यात आले. सर्वात जास्त मतदान प्रभाग क्रमांक 8 येथे तब्बल 92% तर सर्वात कमी मतदान प्रभाग क्रमांक 5 येथे 83% नोंदवण्यात आले. सरासरी 80%च्या वर मतदान प्रत्येक प्रभागात पाहावयास मिळाले. शहरामध्ये 10,168 मतदारांपैकी 8,913 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. प्रभाग क्रमांक 1 येथे 86%, प्रभाग क्रमांक 2 येथे 86%, प्रभाग क्रमांक 3 येथे 86%, प्रभाग क्रमांक 4 येथे 87%, प्रभाग क्रमांक 5 येथे 83%, प्रभाग क्रमांक 6 येथे 86%, प्रभाग क्रमांक 7 येथे 89%, प्रभाग क्रमांक 8 येथे 92%, प्रभाग क्रमांक 9 येथे 89%, प्रभाग क्रमांक 10 येथे 88% इतके मतदान नोंदवण्यात आले. अत्यंत चुरशीने पार पडलेल्या या मतदान प्रक्रियेमध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलं. बाहेर गावावरून आलेल्या मतदारांनी देखील मतदान केल्यामुळे मतदानाचा आकडा वाढला असल्याचे दिसून आले. प्रभाग क्रमांक 9 येथे मतदान यंत्राची बटणे दाबत नसल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. याचे निरासन निवडणूक अधिकारी यांनी केलं. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 6 येथे धीम्या गतीने मतदान सुरू असल्याने मतदानाचा वेळ वाढवून देण्यात आला होता. एकंदरीतच शहरामध्ये मतदानाचा उत्साह पाहावयास मिळाला. शहरामध्ये आरोग्य शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी खासदार संजय मंडलिक, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, मुरगूडचे माजी नगराध्यक्ष रणजितसिंह पाटील, संचालक प्रवीणसिंह पाटील. KB news, Sarjerao Bhat, Murgud.